नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आजचं काय काय कामं आपल्या फार्मवर होणार आहे हे तर मी दाखवणारच आहे, पण आज सर्व माझ्या व्ह्युअर्स लोकांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण प्लॉट नंबर तीनमध्ये टरबूज लागवड करतो आहे आणि बी बी लागवड करतो आहे थोडक्यात. आणि तो जो आपला अकरा सप्टेंबरचा आपला जो बी रोप लावलेला आहे त्याचंही मी तुम्हाला आजची ग्रोथ काय आहे ती दाखवणार आहे. व्हिडिओ एकदम शॉर्ट होणार आहे, थोडी थोडी माहिती देणार आहे. स मोसंबीला आपण ड्रिंचिंग केली आहे, त्याचे रिझल्ट कसे चालू आहेत आणि बी आपण कशा पद्धतीने लावतो आहे बेडच्या दोघं साईडला, हे पण तुम्हाला शूटमध्ये दाखवूनच देतो. आणि कॅमेरामनला सांगतो का थोडे थोडे कट्स घ्या आणि मोसंबी पण दाखवा आणि बी लागवडीचं असेल तेही दाखवा की यापुढे थोडंसं. आज हे जवळजवळ सहा एकर आहे. सहा एकरमध्ये किती लागवड होईल ते आपल्याला पाहायचं आहे. जेवढी होईल बाकीची उर्वरित उद्या कर केला जाईल आणि मग याला लगेच आपण पाणी देण्याची व्यवस्था करतो आहे. आणि मोसंबी तुम्हीच पहा, ड्रिंचिंग केलेली आहे ऑर्गॅनिकमध्ये, ग्रोथ पहा. आणि अजूनही कुठे कुठे डाब आहे पाण्याची, पण आता वापसा कंडिशनला आलं आहे, त्याच्यामुळे आपण लागवडी करून घेतो आहे. आणि तुम्हाला आता मी वरच्या प्लॉट नंबर एकमध्ये आहे जे आहे प्लॉट नंबर एकमध्ये जे टरबूज लावलं आहे आपण अकरा सप्टेंबरचं, त्याची तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो कशी ग्रोथ झाली, काय झाली.